प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्या आहे तो दादासाहेबांना तिथून आता मारायला लागतो. तेवढ्या तिथे आता पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात की थांब सत्या, तू कायदा हातात नको घेऊ. आणि पोलीस येतात आणि सगळ्यांना सगळ्या गुंडांना पकडतात आणि त्यांना घेऊन जातात. तर दादासाहेबांना म्हणतात की मंजू, हे बघ, तुझ्या हातानेच या दादासाहेबांना तू अटक करायची, कारण ही कामगिरी कुणीच करू शकत नव्हतं, ही कामगिरी तू केली आहे मंजू, त्यामुळं तुझ्या हाताने ह्या दादासाहेबांना तू अटक कर. तर आता लगेच मंजू दादासाहेबांना अटक करते आणि आता दादासाहेबांना ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात आणि जेलमध्ये टाकतात. तर इकडे आता जी मंजूची आई अमृता आहे त्यांना आता घराबाहेर जागा नसते राहायला, तर ते आता मम्मी साहेबांच्या घरी जातात, म्हणजे मंजूच्या घरी येतात आणि पप्पा म्हणतात काय झालं नेमकं मला सांगताल का? तर आता लगेच सगळं सांगते. तर आता मंजू अमृता म्हणते की आपण आता शांत बसायचं नाही, आपण आता मम्मी साहेबांना त्यांच्यावर केस करायची. तर आता त्या पोलिसांना पण फोन करून सांगतात. तर इकडं चित्रकारां ते म्हणतात की बसा ना, अमृता येतात ते बसतात. तर आता तिथं जाधव साहेब ते येतात आणि ते म्हणतात की हे बघा, तुम्ही काळजी करू नका, मी काय करायचं नाही मम्मी साहेबांना त्यांचं बघून घेतो आणि तुम्ही तुमचं घर तुम्हाला मी परत मिळवून देतो, असं जाधव साहेब म्हणतात. आणि जाधव साहेब पोलीस स्टेशनला येतात. तर इकडं सत्या आणि मंजू घरी येतात. सत्या आणि मंजू घरी आल्यावरती सत्या म्हणतो की वाघमारे, मी खरंच तुमचा खूप आभारी आहे, हे कामगिरी कुणीच करू शकत नव्हतं ती तुम्ही करून दाखवली आहे. खरंच वाघमारे तुम्ही किती हे लक्की आहात ना, माझी बायको आहात तुम्ही वाघमारे, किती भारी वाटलं मला माहिती का वाघमारे, काहीच सांगू शकत नाही, तुम्ही एवढी मोठी कामगिरी केली आहे. तर आता मंजू म्हणते की सत्या, तू मला साथ दिली ना त्यामुळे एवढं सगळं झालंय, तुझा विश्वास ठेवला ना तू माझ्यावरती म्हणून एवढं झालंय सत्या, नाही तर मी काहीच करू शकत नव्हते. तर सत्या म्हणतो की हो वाघमारे, मला माहिती तुम्ही कशा आहात, दुसऱ्याला श्रेय देतात असं म्हणतो. आणि आता लगेच जी मंजू आणि सत्या आहे ते जेवण वगैरे करतात आणि बाहेर निवांत बसलेले असतात. तेवढ्यात जाधव साहेबांना वरून कॉल येतो की तुम्ही मंजूला इन्स्पेक्टर बनवा आता. तर आता मंजूला ती जाधव साहेब फोन करतात आणि म्हणतात की मंजू, तुला एक सांगू का, खूप मोठी खूप खबर आहे, अगं वरून ऑर्डर आली तुझी, तुला इन्स्पेक्टर बनवता येते. तर आता मंजू म्हणते मी आणि इन्स्पेक्टर, बापरे. तर आता मंजूला धक्काच बसतो. सत्या म्हणतो की वाघमारे काळजी करू नका, तुम्ही इन्स्पेक्टर व्हायला तयार व्हा, मी आहे तुमच्यासोबत. तर आता मंजू म्हणते की ठीक आहे जाधव साहेब, पण एवढी मोठी पोस्ट सांभाळणं सत्या सोपं नाही आहे असं ती म्हणते. तर आता बघूया पुढील भागामध्ये इन्स्पेक्टर मंजू कशी आहे ते बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.